काल देशामध्ये असं काही घडलंय ज्यामुळे पंतप्रधान मोदी यांची झोप उडाली. त्याचबरोबर भारतातील सर्व मंत्र्यांची देखील झोप उडाली. कारण की आजपर्यंत असं कधीही झालं नाही. नरेंद्र मोदींना विश्वगुरू संबोधलं गेलं, त्यांच्या नावाने तर विदेशामध्ये थू थू केली जाते. ऑस्ट्रेलियामध्ये गेल्या काही दिवसामध्ये एक रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीमध्ये हजारो ऑस्ट्रेलियन नागरिक सहभागी झाले होते. मार्च फॉर ऑस्ट्रेलिया या बॅनरखाली काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये भारतामधील रहिवाशांना सर्वात जास्त टार्गेट करण्यात आलं होतं. भारतीयांच्या वाढत्या संख्येमुळे ऑस्ट्रेलियन नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय असं त्या रॅलीमध्ये त्यांनी म्हटलं होतं. ऑस्ट्रेलियन सरकारने इमिग्रेशन धोरण रद्द करण्याची मागणी या आंदोलनामध्ये केली होती. पण आता फक्त ऑस्ट्रेलियामधूनच नाही, जगामधील विविध देशांमधून भारतीय नागरिकांना हद्दपार करण्याची मागणीला जोर धरलाय. अमेरिकेसारख्या देशातून दररोज भारतीय नागरिकांना देशातून बाहेर काढण्याच्या बातम्या रोज येत असतात. त्याचबरोबर कॅनडा, आयर्लंड, युके या देशांमधून देखील भारतीय नागरिकांना हद्दपार करण्याची तयारी सुरू झाली आहे. काही देशांमध्ये भारतीय नागरिकांवरती हल्ले होण्याचे प्रमाणही वाढत चाललेत. नेमकं असं काय घडलं? इतर देशातून भारतीय नागरिकांना त्यांच्या देशामधून हाकलून दिलं जात आहे. विश्वगुरू समजल्या जाणाऱ्या मोदींचा डंका विदेशामध्ये वाजत नाही का? असं काय झालंय? मोदींनी असा कोणता निर्णय घेतलाय ज्यामुळे भारतीय नागरिकांना तिथून हाकलवून दिलं जातंय? चला सविस्तर ह्या व्हिडिओमधून पाहू. सध्या सुरुवातीला कोणकोणत्या देशामध्ये भारतीय नागरिकांना हाकलून देण्याची मागणी होत आहे ते आपण ते पाहू. सर्वात प्रथम देश येतो तो अमेरिका. अमेरिका देशामधून बऱ्याचशा भारतीय नागरिकांना तिथून बाहेर काढण्याचं दिसून आलंय. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेतून सतराशे ते अठराशे भारतीय नागरिकांना अमेरिकेतून बाहेर काढण्याची माहिती परराष्ट्रीय मंत्रालयाकडून देण्यात आली. परराष्ट्रीय मंत्रालयाने दिलेल्या एका माहितीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेतून सतराशे नागरिकांना हद्दपार करण्यात आले. त्यामध्ये एकूण पंधराशे बासष्ट पुरुष होते तर एकशे एक्केचाळीस महिलांचा समावेश होता. त्यामध्ये प्रामुख्याने हरियाणा, पंजाब, गुजरात या राज्यातून गेलेल्या लोकांना अमेरिकेतून काढून देण्यात आले. काही बातम्यांमध्ये दिलेल्या माहितीनुसार दोन हजार पंचवीसच्या अगोदर अमेरिकेतून दिवसाला तीन भारतीयांना हद्दपार केलं जायचं. सध्याच्या परिस्थितीमध्ये दर दिवशी हा आकडा पंधराच्या वरती गेल्याचं सांगितलं जातंय. म्हणजे दर दिवशी पंधरा भारतीय नागरिकांना अमेरिकेतून हकलवून दिलं जातंय. अमेरिकेची निवडणूक झाली, डोनाल्ड ट्रम्प हे तेथील राष्ट्राध्यक्ष झाले, तेव्हा त्यांनी तिथे इमिग्रेशन धोरण लागू केलं. तेव्हापासून भारतीय नागरिकांना हद्दपार करण्याच्या घटना आणखीन जास्त प्रमाणात वाढल्या. अमेरिकेचे जे व्हिसाधारक भारतीय नागरिक आहेत त्यांनी तेथील कायदे आणि इमिग्रेशन धोरण पाळणं गरजेचं आहे, अन्यथा सर्वांचे व्हिसा रद्द केले जातील असं ट्रम्प सरकारने सांगितलं होतं. अनेक भारतीय लोक अमेरिकेमध्ये बेकायदेशीर पद्धतीने राहत असल्याचं समोर आलं होतं. त्यासाठी ट्रम्प यांनी इमिग्रेशन धोरण लागू केलं होतं. काही भारतीयांनी डंकी रूटसारख्या अवैध मार्गातून अमेरिकेमध्ये प्रवेश केला होता. तसेच काही लोकांची व्हिसाची मुदत संपली असून तरी देखील ते जंप करून अमेरिकेमध्ये बेकायदेशीर पद्धतीने राहत आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं. अशा लोकांविरुद्ध अमेरिकेने कडक पावले उचललीत आणि त्या भारतीय नागरिकांना अमेरिकेतून थेट हाकलवून दिलंय. या सर्व घटनेचं सत्य तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता भारतामधील विद्यार्थ्यांना अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी जायचं असेल तरी देखील त्यांना व्हिसा भेटण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते आणि शक्यतो त्यांना व्हिसा देखील दिला जात नाही. अमेरिकेसारख्या देशातील मोठ्या मोठ्या विद्यापीठामध्ये जेव्हा हमास इस्रायल युद्ध झालं होतं तेव्हा तिथे हजारो विदेशी विद्यार्थ्यांचे व्हिसा रद्द केले होते. त्यावेळेस विद्यार्थ्यांनी अमेरिकी सरकारचा विरोध केला होता आणि त्या विरोध करणाऱ्यांमध्ये भारतीय विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. अमेरिकेसारख्या देशामध्ये भारतीय वंशाचे ट्रक ड्रायव्हर मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. दीड लाखापेक्षा शीख ड्रायव्हर अमेरिकेमध्ये ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करतात. पण गेल्या महिन्यामध्ये हरजिंदर सिंग या नावाच्या ट्रक ड्रायव्हरनं चुकीच्या पद्धतीने ट्रक चालवल्यामुळे तीन अमेरिकन नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्याच्यावरती आरोप करण्यात आले, हरजिंदर चुकीच्या पद्धतीने अमेरिकेमध्ये घुसला होता, त्याला चुकीच्या पद्धतीने लायसन देण्यात आलं, त्या रस्त्यावरती लावलेले साईन बोर्डचा अर्थही कळत नव्हता असा देखील त्याच्यावरती आरोप करण्यात आला. सर्व आरोप त्याच्यावरती सिद्ध केले आणि त्याला आता जवळपास पंचेचाळीस वर्षाची शिक्षा होण्याची शक्यता आहे. या घटनेनंतर अमेरिकेमध्ये भारतीय ट्रक ड्रायव्हरच्या विरोधामध्ये रोष निर्माण झाला. त्यानंतर अमेरिकी सरकारने लगेचच विदेशी ट्रक ड्रायव्हरचे व्हिसा थांबवले. एकंदरीतच अशा सर्व कारणामुळे भारतीय नागरिकांना अमेरिकेतून हाकलून देण्याचं प्लॅनिंग चालू आहे. पण ही कारणं फक्त नावाला आहे, याच्या पाठीमागचं कारण दुसरंच आहे. जे पंतप्रधान मोदी अमेरिकेला आपला चांगला मित्र म्हणत होते, ट्रम्प यांच्या प्रचारासाठी अमेरिकेत गेले होते, तेच डोनाल्ड ट्रम्प आज भारताबरोबर नवीन खेळ खेळत आहे. अनेक लोकांनी विश्वगुरूचा दर्जा दिला, पण पाहिलं तर कोणताही देश भारताच्या मदतीला धावून येत नाही, कारण की पंतप्रधान मोदी यांनी कोणत्याच देशाबरोबर चांगले संबंध प्रस्थापित केले नाही. अमेरिकेनंतर ऑस्ट्रेलियामध्ये देखील एकतीस ऑगस्टला मार्च फॉर ऑस्ट्रेलिया ही रॅली काढण्यात आली होती. ऑस्ट्रेलियन सरकारने जे इमिग्रेशन धोरण आणलं होतं त्याच्या विरोधात हा मोर्चा होता. पण या मोर्चामध्ये भारतीय नागरिकांना मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं गेलं होतं. गेल्या पाच वर्षामध्ये ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये भारतीय नागरिकांची मोठ्या प्रमाणात वाढ झाली असं या मोर्चामध्ये सांगण्यात आलं होतं. ऑस्ट्रेलियन सरकारने दिलेल्या माहितीनुसार जून दोन हजार तेवीस पर्यंत आठ लाख पंचेचाळीस हजार भारतीय वंशाचे नागरिक ऑस्ट्रेलियामध्ये राहतात. ऑस्ट्रेलियामध्ये जे परदेशी नागरिक राहतात त्यामध्ये यू के नंतर भारतीय नागरिक दुसऱ्या क्रमांकावरती जास्त प्रमाणात राहतात. सध्या ऑस्ट्रेलियाची जी लोकसंख्या आहे त्यामध्ये तीन टक्के लोक भारतीय नागरिकांचा समावेश आहे. सरकारने इमिग्रेशन धोरण शिथिल केल्यामुळे हे सर्व घडतंय. भारतीय नागरिकांमुळे ऑस्ट्रेलियातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय असं तेथील स्थानिक लोकांचं म्हणणं होतं. त्यामुळेच त्यांनी ती रॅली काढली होती. वाढत्या लोकसंख्येमुळे ऑस्ट्रेलियामधील मुलांना चांगलं शिक्षण, चांगली नोकरी मिळत नाही. या अगोदर ऑस्ट्रेलियामध्ये अनेक भारतीय नागरिकांची हत्या झाल्या होत्या.
त्यावरून हे दिसतं ऑस्ट्रेलियन नागरिकांचा भारतीय नागरिकांवरती किती प्रचंड प्रमाणात राग आहे. आयर्लंडमध्ये देखील तिथले नागरिक भारतीयांविरुद्ध हिंसक झाल्याचं दिसून येतंय. मध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे आयर्लंडमध्ये अल्पवयीन मुलांनी भारतीय नागरिकांवरती हल्ला केला. जुलै महिन्यामध्ये आयर्लंडमधील चौदा ते पंधरा वयोगटातील अल्पवयीन मुलांनी भारतीय उद्योजकावरती हल्ला करून त्याला मारहाण केली होती. गेल्या महिन्यामध्ये एक सहा वर्षीय भारतीय मुलीवरती आयर्लंडमधील अल्पवयीन मुलांनी क्रूरपणे हल्ला केला होता. गो बॅक टू इंडिया असं म्हणत त्या अल्पवयीन मुलांनी हल्ला केला होता. सर्व मुलं चौदा ते बारा वयोगटातील होती. सर्व हल्ल्यांमुळे आयर्लंडमधील भारतीय नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. या हल्ल्यामुळे अनेक भारतीय नागरिक आयर्लंड सोडून भारतामध्ये देखील आलेत. आयर्लंडमध्ये भारतीय नागरिकांवरती जो हल्ला झाला होता त्यानंतर भारतीय नागरिकांनी आयर्लंडमध्ये त्याचा निषेध देखील केला होता. भारतीय नागरिकांनी जो निषेध केला होता त्याला आयर्लंड सरकारने कोणतंही उत्तर दिलं नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये आयर्लंडमध्ये ऐंशी हजार भारतीय नागरिक राहतात. गेल्या दहा वर्षामध्ये आयर्लंडमध्ये जाणाऱ्या भारतीय नागरिकांचं प्रमाण तीनशे टक्क्यांनी वाढलंय. असं जगभरातील विविध देशामधून भारतीय नागरिकांना तिथून हाकलून दिलं जातंय किंवा कोणते कारणं सांगून त्यांचा व्हिसा रद्द केला जातोय. पण हे सगळं आत्ताच का घडतंय? या अगोदर असं कधीही घडलं नाही. बरीचशी लोकं म्हणतात त्याचं कारण म्हणजे भारताचे पंतप्रधान मोदी यांनी घेतलेले निर्णय. मोदी यांनी कोणत्याच देशाबरोबर भारताचे चांगले संबंध प्रस्थापित केले नाही, त्यामुळं कोणताच देश भारतीय नागरिकांना त्यांच्या देशामध्ये सामावून घेत नाही.